नमस्कार,
नमस्कार.
Good I M C. Me Uttam Kaka Shitole, I M C crown ambassador Maharashtra. मी पोहोचलेलो आहे लातूर जिल्ह्यातील धानोर या गावी. या गावातील प्रगतशील असे शेतकरी आज एक वर्षापासून जी की जैविक शेती करण्याचं ह्यांनी ध्येय आणि धोरण धरलेलं आहे आणि या माध्यमातून ह्यांनी सोयाबीनच्या पिकाला सोयाबीनचं I M C कंपनीचा ॲग्रो ग्रोथ बूस्टर ॲक्टिवेटर याचा बीज प्रक्रियापासून seed care, flower care, plant care असे ॲग्रो किट जी आमची ही पूर्ण वापरली आणि याच्यामुळं फायदा असा झाला शेतकरी बांधवांनो की आज तुम्हाला जर यांची सोयाबीनची ज्या ठिकाणी विकलं त्या ठिकाणची पावती पण जर पाहिजे असली तर तुम्हाला आम्ही व्हॉट्सअपला टाकू शकतो. आज सोयाबीन चार हजार बेचाळीसशे पंचेचाळीसशेच्या वरी नाही, परंतु सोयाबीन काय भाव विकलं सर आपलं?
सोयाबीन विकलं सर आम्ही पाच हजार एकशे एक रुपयाने.
पाच हजार शंभर रुपयानं सोयाबीन आज सरांचं विकलेलं आहे. एक आश्चर्यकारक गोष्ट आहे. पाच हजार शंभर भाव का आला, याच्या पाठीमागचं काय कारण आहे की आपल्या प्रॉडक्टनं रिझल्ट तर अनपेक्षित आला त्यांना. जवळजवळ या ठिकाणी हे जे क्षेत्र आहे तीन एकरचं क्षेत्र आहे, तीन एकरच्या क्षेत्रामध्ये आपल्याला किती सोयाबीन झालं?
एकावन्न कट्टे झालं.
एक्कावन्न कट्टे सोयाबीन तर झालं, परंतु त्या सोयाबीनची क्वालिटी अशी होती की ज्यावेळेस आम्ही जी बियाणं तयार करते त्यांना ज्यावेळेस आम्ही हे बी सोयाबीन दाखवलं तर त्या व्यक्तींनी आम्हाला फक्त भाव काय पाहिजे म्हणून विचारला. सोयाबीन आम्ही तुम्हाला दुसऱ्याला देऊ देणार नाहीत. आणि भाव सांगितल्याबरोबर त्यांनी जेवढा भाव सांगितला तेवढा भाव या ठिकाणी सोयाबीनला मिळाला. फक्त त्याची मिळाली निघालेली क्वालिटी, त्याला मिळालेलं भरपूर ॲव्हरेज. आणि याच माध्यमातून या ठिकाणी ऊस म्हणलं की आज शेतकरी बांधवांचा आर्थिक कणा असतो. आज अर्थव्यवस्था आपली मजबूत बनण्यासाठी पैसे येण्याचा सगळ्यात मोठा सोर्स म्हणलं तर ऊस. आणि या ऊसाचं क्षेत्र जवळजवळ ह्यांच्याकडे आज हे तीन एकरचं आहे. आज ऊसाला लावणीपासून या ठिकाणी लावणीला ज्या बीज प्रक्रियेपासून ती आज जवळजवळ खतसुद्धा रासायनिक खत यांनी वापरलेला नाही असे व्यक्तिमत्व याच गावातील प्रगतशील शेतकरी, प्रतिष्ठित असे नागरिक या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत युवराजजी टेकाळे. टेकाळे सर नमस्कार. आज आपल्याला हा संदेश महाराष्ट्रामधल्या अनेक कान्याकोपऱ्यात बळीराजापर्यंत जाणार आहे. कारण आज तुम्ही ऊस लावला तर ऊस लावून जवळजवळ तुम्हाला किती दिवस झालं?
पंचेचाळीस दिवस झालं.
म्हणजे ऊस लावून तुम्हाला फक्त एक दीड महिना झालं, बरोबर आहे का?
हम्म.
दीड महिन्याचा ऊस जर बघितला तर ऊसाची उगवण क्षमता अगदी शेतकरी बळीराजानो तुम्ही अगदी जवळून पहा, एवढा पॉवरफुल ऊस उगवलाय जसं की एखाद्या शेणखताच्या उकंड्यावर जसं की एखादे मोड येतात असे ऊस उगवलेत. या ऊसामध्ये आंतरपीक घेतलं, आंतरपीक घेतलं ह्यांनी गहू. आज तीनची तीन एकर या ठिकाणी गहू आहे. आज गव्हाची जर क्वालिटी बघितली यांची तर एक त्यांची त्यांना सुद्धा आश्चर्य वाटायला लागलं की माझ्याच आसपासचे शेतकरी यांनी माझ्या अगोदर काही क्षेत्रामध्ये गहू केलेला आहे, परंतु आज माझा गहू जर म्हणलं तर एकतर कुठं तुटाळ पण पडली नाही आणि गव्हाची क्वालिटी एवढी एक नंबर आलेली आहे यांच्या काय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मध्ये काही आंतरपीक म्हणून आपल्याला खाण्यापुरते वांगे पण ह्यांनी घेतलेले आहेत. आणि ही वांगेचे जर झाडाची क्वालिटी म्हणलं तर किती दिवस झालं तुकारामजी झाडाला या?
सर, ह्या वांग्याला झाले आज पंचवीस ते तीस दिवस.
बघा, फक्त पंचवीस दिवसाचं वांग्याचं झाड. त्याचबरोबर मिरची पण आंतरपीक म्हणून या ठिकाणी ह्यांनी घेतलेलं आहे. आज मिरचीचे पण झाडं जर म्हणलं या ठिकाणी या ठिकाणी मिरचीचे जर झाडं जर म्हणलं तर बघा आज हा तर ऊसाची क्वालिटी, मिरचीचे, त्याचबरोबर टोमॅटो पण घेतलेला ह्यांनी या ठिकाणी बाजूला आहे. त्याचबरोबर आणखीन वेगवेगळी आंतरपिकं यांनी घेतलेली आहेत. परंतु आज हा ऊस जो आहे ना, आजच नाही तुम्हाला हे सर्व आंतरपिकं निघाल्यावर पण ह्या ऊसाचा व्हिडिओ येईल. आणि खरोखरच तुमच्या ऊसाला टनेज, कारण ॲव्हरेज पाहिजे आपल्याला, ऊसाला दशी न पडणं, ऊस पोसणं, ऊसाचा फुटवा, हे सगळ्याच गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील तर I M C कंपनीचं आज हे ॲग्रो किट जे आहे हे शंभर टक्के वापरा. या ठिकाणी ॲग्रो ग्रोथ प्रमोटर जी ग्रॅन्युअल आहे याच्यामध्ये एन पी के तिन्ही नत्र आहेत, अन्नद्रव्य जे आहेत हे पूर्ण अन्नद्रव्य ह्याच्यात आहे, जे की युरिया, सुपर, पोटॅ, डी ए पी, बारा बत्तीस सोळा दहा सव्वीस सव्वीस अशा जी खतातून आपण देतो त्याच्याऐवजी आपल्या काळ्या आईला पण विषमुक्त होईल, शेती पण आपली जैविक होईल.
नाही.
आणि ॲग्रो किट ह्याच्याबरोबर ह्यांनी फवारणी पण घेतलेली आहे, agro growth booster, agro activator असं फवारणी पण घेतलेली आहे. आणि जवळजवळ तीन एकरला बारा बॅग यांनी आतापर्यंत गव्हाला ऊसाला वापरले, त्याच्यामुळं आणखीन रासायनिकचा एक दाणासुद्धा टाकलेला नाही. तरीसुद्धा आज ही जर क्वालिटी आलेली असेल, ऊसाची असेल, गव्हाची असेल, तर या माध्यमातून प्रत्येक शेतकरी बळीराजांनी आज आपल्या ऊसाचा ॲव्हरेज टनेज काढायचं जर असेल तर नक्की हे वापरा. सर, तुमचा एक अनुभव एक हा शेतकरीपर्यंत संदेश पोहोचणार आहे. काय वाटतं तुम्हाला की एक सोयाबीनच्या अनुभवावरून तो थोडासा अनुभव सांगा, आणि त्याचबरोबर आता ऊस असेल आणि गहू तुम्ही मागच्या आठच दिवसात आलतात आणि त्याच त्यानंतर आज आल्यानंतर तुम्हाला जे एक समाधान वाटलं, हे पण आपल्याला संदेश, तर
थोडं मोठ्यानं बोला.
हम्म, हम्म.
काय वाटतं किंवा तुम्ही आजपर्यंत बहु खूप वर्षांना शेती करतात, पण I M C कंपनीची जी ॲग्रो किट तुम्ही वापरायला लागलात,
मी एक वर्षापासून I M सीचे किट वापरत आहे.
वा हां छान,
सोयाबीनला पण ॲक्टिव्हिटर आणि ॲग्रोचं किट वापरलं आपण, त्याच्यात रिझल्ट चांगले मिळाले.
हां
म्हणून ऊसाला पण आपण ॲग्रो ॲक्टिव्हिटर आणि
सोयाबीनला समाधानकारक ॲव्हरेज आलं.
त्याच्यामुळं तर आपण पुढं नियोजन केलं ना ऊसासाठी, गव्हासाठी, आंतरपिकासाठी.
अच्छा बरं, ऊसाची काय म्हणते उगवण क्षमता काय वाटली तुम्हाला?
उगवण क्षमता चांगली आहे त्याच्यामुळे.
हां, पूर्ण ऊस तुमच्या शेतातला एकदम असा म्हणजे जबरदस्त उगवालाय की असं बघितल्यावर वाटतंय की हां किती सुंदर ऊस म्हणजे उगवालाय, आणि कमी वेळेमध्ये तुमचा ऊस अगदी थंडीचे दिवस असताना सुद्धा चांगला उगवालाय.
उगवण क्षमता चांगली आहे, बघितलं की समाधान वाटते. हम्म. चांगला उगवण आहे.
हां, गहू पण त्याच क्वालिटीनं आलाय.
हो हो,
बरं, आणखी म्हणजे ह्याचा फायदा आहे चांगला.
चांगला नंबर एक फायदा आहे.
बरं, काय वाटतंय तुम्हाला की आपल्या जवळ
करण्याच्या अगोदर शंका होती, पण केल्यानंतरच लक्षात येते.
हा, अगदी बरोबर आहे. तुम्हाला सुद्धा शंका होती. असंच प्रत्येक बळीराजा शेतकरीला माझ्या शंका आहे, परंतु शंकाला औषध कुठल्याच मेडिकलमध्ये मिळत नाही.
हम्म.
शंका ठेवू नका, हे अनुभव घ्या, अनुभव बघा आमचे अनुभव बघा.
प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय लक्षात येत नाही.
आणि तुमच्याकडे दहा एकर क्षेत्र असलं तर मी आम्ही म्हणतो एक एकर दोन एकरला करा. आणि या माध्यमातून या ठिकाणी जैविक कृषी भूषण पुरस्कार आम्ही एक वर्षानंतर या प्रत्येक शेतकऱ्याला आमच्या कंपनीतर्फे या ठिकाणी सत्कार समारंभ करून देणार आहोत.
हां, बस बस.
ॲव्हरेज तर येणारच आहे, परंतु हा मान सन्मान सुद्धा शेतकरी बळीराजांचा वापरणार होणार आहे. आणि शेतकरी बळीराजांना वेगवेगळ्या स्कीम पण एक वर्षापासून आमची ही कंपनी ह्या शेतीबद्दल देणार आहे, जेणेकरून स्वस्तात कमी खर्चामध्ये तुम्हाला जास्त भरघोस उत्पन्न मिळावं. कारण जिथं कमी तिथं आम्ही शंभर टक्के भरघोस उत्पन्नाची हमी हे आमचं एक ध्येय धोरण आहे. या माध्यमातून ही प्रत्येक बळीराजा शेतकऱ्यांनी आज I M C कंपनीचा ॲग्रो ग्रोथ बूस्टर ॲक्टिवेटर हे ॲग्रो किट जे आमची खत आहे हे पण या ठिकाणी वापरावं. आणि गहू असेल, ज्वारी असेल, ऊस असेल, हरभरा असेल, अशा प्रत्येक पिकाला, फळाला, फुलाला, बागाला हे फर्स्ट स्टेज ते लास्ट स्टेजपर्यंत वापरावं आणि उत्पन्न भरघोस काढावं, एवढीच आमची विनंती आहे. आणि आपल्या ह्या काळ्याला विषमुक्त बनवावं एवढीच विनंती आहे. धन्यवाद. Good I M C.